मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. सो चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं लागले सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवील त्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतील आणि आपणच त्या व्हिडिओचा खूप सुंदर खूप सुंदर पद्धतीनं आनंद घेत चाल, एवढीच काय ती माफक अपेक्षा. तर मित्रांनो, जास्त वेळ न दवडता डायरेक्ट मुद्द्याला हात घालतो. हो मित्रांनो, काल झालेलं जे फॉर्च्युनरचं सगळ्यात मोठं आत्तापर्यंतचं मैदान बक्षिसांच्या रूपातही असेल आणि पब्लिकच्याही रूपात असेल, म्हणजे रेकॉर्ड ब्रेक पब्लिक होतच होतं, त्याचबरोबर रेकॉर्ड ब्रेक बक्षीसही होती आणि रेकॉर्ड ब्रेक गाड्याही त्या ठिकाणी नोंद झाल्या. बाराशे गाड्या काहीतरी नोंद झाल्या. आत्तापर्यंत सगळ्यात मोठं मैदान म्हणून चंद्रहार पाटील डबल महाराष्ट्र केसरी यांच्या सौजन्या यांच्यातून एकूणच त्यांच्या श्रीनाथ प्रतिष्ठान, त्यांच्या श्रीनाथ केसरी या मैदानाची जी काही पहिली सुद्धा एक झलक आली होती रुस्तम हिंद केसरी, त्या मैदानात सुद्धा बकासूर आणि महिब्या या गाडीनं प्रथम क्रमांक मिळवला होता. त्यावेळेस पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये कोणीतरी थार बक्षीस दिलं होतं आणि त्यावेळेस ती थार दोघांनाही देण्यात आली होती. इतकं उदात, इतकं म्हणजे खुलं मन आणि इतका दिलदार माणूस म्हणजे चंद्रहार दादा पाटील. चंद्रहार दादा पाटलांनी हे जे काही सगळा खटाटोप केला हा खरंच खूप मोठा होता. याच्यातून बाहेर पडण्यासाठी चंद्रहार पाटलांना म्हणजे या सगळा विषय उभा करण्यासाठी चंद्रहार पाटलांना खूप मेहनत घ्यावी लागली, खूप कष्ट घ्यावं लागलं. त्याबद्दल पहिल्यांदा तर पाटलांचं मनापासून आपण आभार मानूया, कारण ते डबल महाराष्ट्र केसरी आणि त्याचबरोबर ते स्वतः शेतकरी असल्यामुळे त्यांना या सगळ्या गोष्टींची जाण आहे. काल फॉर्च्युनर ज्या बैलजोडीने जिंकली, खरंच त्या दुसरा एक बैल या बैल याच्या या याच्यामध्ये ज्या पद्धतीने ती बैल बैलजोडी म्हणजे जी जोडी पळाली खरंच वाखणण्याजोगी होती. म्हणजे जो लखनचा जो काय आतापर्यंत जो पळ होता तो प्रत्येकच मैदानात त्याने दाखवून आणला होता आणि तो खूप सुंदर पद्धतीने पळतो आणि आजच्याही मालच्याही मैदानात पळाला, त्यानं प्रथम एक नंबरचा बक्षीस मिळवलं. पण आता थेट मुद्द्यावरती येऊया आपण. बकासूरची गाडी, मला सांगा, बकासूर हा एकमेव असा बैल आहे जो खूप दिवसांपासून अजूनही फायनलच मारतोय, अजूनही गुलालातच राहतोय. तो प्रत्येक वेळा लोक त्याला म्हणतात तो संपलाय, तो संपत चाललाय, त्याचा आता काय खरंय, आता म्हातारा झाला. पण त्यावेळेस तो दाखवून देतो की तो काय क्वालिटीचा बैल आहे, त्याच्यात काय क्वालिटी आहे. बकासूर संपत नसतो, बकासूर हा कधीच संपत नसतो. त्याचं कारण एकच आहे, कारण त्याच्यात नंदी, त्या नंदीमध्ये महादेवाचा अंश आहे का आहेच. हे कालही आपण म्हणत होतो, आजही म्हणतोय, उद्याही म्हणतोय. आणि त्याचबरोबर ती बकासूरनं काल ज्या पद्धतीनं पळ केला, पण एका गोष्टीमुळं बकासूरला फॉर्च्युनर पासून मुक्त, फॉर्च्युनर गाडीपासून ते मुकला, ट्रॅक्टर मिळाला, काहीतरी.
चार नंबरचं त्याला पारितोषिक मिळालं, बक्षीस मिळालं. पण फॉर्च्युनर गाडी न मिळाल्याचं पहिलं कारण म्हणजे बकासूरची गाडी ही कडेला लागली. आता फाटी किती महत्त्वाची असते हे या ठिकाणी समजून घ्या तुम्ही. म्हणजे इथं नशीब, लक की अजून काही अंधश्रद्धा याच्यात भरपूर आहेत, मला त्यात पडायचं नाही. मी फक्त ऐकीव आहे की बाबा कडाची फाटी मिळ- साठी त्याच्यावरती अनेक जादूटोणा केला जातो, अनेक ठिकाणी त्याच्यावरती बऱ्याच गोष्टी केल्या जातात. पण ठीक आहे, शेवटी ज्याचा त्याचा तो बुद्धीचा विचार असतो, ज्याला त्या बुद्धीची आपल्याला तर खरंच कीव येते अशा लोकांची की असं का करतात लोक. पण जिथं जिथं मोठमोठ्या मैदानामध्ये बकासूरची गाडी ही कडनीच लागलेली आहे. प्रत्येक मैदानामध्ये जिथं बकासूरचा कस पणाला लागत असतो, जिथं त्याच्या नावाची चर्चा होणार असते, अशा ठिकाणी त्याची गाडी प्रत्येक वेळेस कडेनेच लागते. याचं काय लॉजिक आहे, हे कशामुळे होतं मला खरंच माहीत नाही किंवा मला याच्यात पडायचं देखील नाही. फक्त मला मला माहिती म्हणून सांगायचं होतं, कालच्या मैदानात जर समजा बकासूरची गाडी मध्ये लागली असती, जिथं लखनची लागली. आता लखन हा पळणारा बैल आहे का, तर शंभर टक्के पळणारा बैल आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे तुम्हाला अ, काहीच शंका नसावी त्या गोष्टीत की खरंच बकासूर, अ, लखन म्हणजे हे सगळे एका टॉपचे बैल आहेत. मथुर झाला किंवा अजून अ, गर्णिकेचा राजा झाला, हरण्या झाला, अ, अशी बरीच बैल आहेत की जी टॉपची बैल आहेत ती पळतात, ती जिंकून येतातच. पण काल ज्या पद्धतीने बा- लखननी आणि त्याच्यासोबत जो नवीन बैल होता, त्या खरंच त्या दोन्ही बैलांचं मनापासून अभिनंदन, कारण त्यांनी खूप सुंदर पद्धतीनं अ, पळ घेतला. पण कडची फाटी आल्यामुळं बकासूरला फायनलच्या एक नंबरपासून मुकला हे तुम्हाला मान्य करावं लागेल. कारण बकासूरनं ज्या ज्या वेळेस त्याला मध्य फाटी लागलेली त्या त्यावेळेस त्याने नंबर हा आपला काढलेला आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की बकासूरला जर कडची फाटी मिळते, आता त्याच्या शेजारी मथुर होताच, पण कडच्या फाटीत आणि मैदानाचा एक तर रात्रीचं मैदान इतक्या इतक्या उशिराने साडे अकरा वाजता काहीतरी मला वाटते फायनल झाली. म्हणजे भारतातलं मला वाटतं पहिलंच मैदान असेल, महाराष्ट्रातलं पहिलंच मैदान असेल की इतक्या रात्री फायनल झाली होती. खरी गोष्ट काय तुम्हाला सांगू का, बैल करंटमध्ये राहतात का? आणि बैल जर करंटमध्ये राहत नसतील तर इतक्या इतक्या वेळाने फायनल घेणं हे कितपत योग्य होतं? ते सकाळी सुद्धा घेऊ शकत होते, परंतु ठीक आहे, त्यांचा तो अ, काय निर- कमिटीचा निर्णय असेल किंवा त्यांचा जे काही विषय असेल ते असेल, त्यात आपल्याला पडायचं नाही. पण रात्री साडे अकरा वाजता फायनल घेतल्यानंतर सुद्धा बैल तितक्या जीवाच्या आकांताने पळत होते. प्रत्येक नंदीनं आपलं त्या ठिकाणी अस्तित्व दाखवलं. ज्या पद्धतीनं मथुर आणि मथुरनं सुद्धा ज्या पद्धतीनं हे केलं, म्हणजे खरंच मथुर आणि पुष्कराज नावाचा त्याच्यासोबत जो बैल होता आणि बकासूर आणि त्या सर्जा नावाचा जो, ज्या पद्धतीने यांनी पळ केला ना, मला खरंच यांचं खूप कौतुक वाटतं. कारण फायनलची जी काही ही होती ती फायनलमध्ये जर राहून राहून एकच प्रश्न मनात पडतो की असं का होतं की बकासूरची गाडी कडलाच का लागते?
बरं, आता कडेला गाडी लागल्यानंतर सुद्धा एक आदत होता, एक ओपन होता. म्हणजे आदत आणि बकासूर होता. आता समजा बकासूर आणि त्याच्यासोबत जर मथुर असता, जो पब्लिकचं भिताड मानलं जातं, किंवा बकासूरची गाडी च्या ऐवजी मथुरची गाडी जरी कडेला लागली असती तरी मथुरनंही तित- तोच नंबर काढला असता. कदाचित दोन एक मध्येच तो खेळला असता, कारण तो तो पब्लिकचा भिताड आहे. तो पब्लिक तोडत तोडत पळत असतो. पण तितकंच बकासूरला जमतं का? तर तेही जमतं. परंतु सगळ्याच गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीने आपल्यासमोर क्रिएट झालेल्या होत्या आणि त्याच्यामुळे या गोष्टींना कुठे ना कुठेतरी एक अ, मैदानाचा जो काही मैदानाचं जे काही स्वरूप असतं ना, ते कुठेतरी अ, वेगळ्या उंचीवरती गेलं होतं. पब्लिक भरपूर होतं. पण एक गोष्ट मात्र नक्की, की बकासूरला जर कडेची फाटी नसती लागली, मधली फाटी लागली असती किंवा अजून क- ही लागली असती, तर नक्कीच बकासूरनं आपला विजय प्रस्थापित केला असता. तुम्हाला काय वाटतं? तुमची काय मतं आहेत? बकासूर फॉर्च्युनरनं जिंकण्याचं खरं कारण काय? पण मतं स्पष्टपणे मांडा. पण कुणालाही त्रास होईल, कोणालाही वाईट वाटेल आणि कुठल्याही नंदीवरती अ, टीका टिप्पणी करू नका. तो आपला अधिकार नाही. आपण फक्त विश्लेषण करू शकतो, याच्या पलीकडे आपल्याला काही करता येत नाही. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.